पत्रकार दिनाचे औचित्य साधून किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या संकल्पनेतून पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पत्रकारांचा विशेष गौरव करण्यात आला. 4 फेब्रुवारी 2026 रोजी पोलीस ठाण्यात पार पडलेल्या या कार्यक्रमात पत्रकारांना फोर्स वनचे पोलीस अधीक्षक गजानन शिवलिंग राजमाने लिखित 'खांद्यावरचे स्टार्स' हे पुस्तक भेट देऊन सन्मानित करण्यात आले. पोलीस आणि पत्रकार हे समाजाचे दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. त्यांच्यातील समन्वय वाढावा आणि पत्रकारांच्या कार्याला प्रोत्साहन मिळावे या हेतूने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सन्मानित करण्यात आलेले पत्रकार. या कार्यक्रमात विविध वृत्तवाहिन्या आणि दैनिकांच्या प्रतिनिधींचा गौरव करण्यात आला. त्यामध्ये खालील मान्यवरांचा समावेश होता: विठ्ठल धारवणे, ठाणे सुविचार तसेच TS news, रवींद्र सोनावळे व वसंत पानसरे, दैनिक लोकमत, श्यामकांत पतंगराव, दैनिक सामना, दिलीप वरकुटे व संतोष दवणे, दैनिक पुढारी, अंकुश सातपुते, दैनिक अग्रलेख, सुनील फरडे, दैनिक बाळकडू, किशोर चनन्ने, दैनिक नवघर, तसेच संदीप चौधरी, TV9 news, Uttam Bangar, India news, Dinesh Pachghare, खबर 24 तास, मयूर किरपन, ब्रेकिंग न्यूज. त्याचबरोबर महिला पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात आला. श्रीमती लताताई गगे, TS Suvichar news, Meenakshi Madge, Nirbhay Thane, Asha Padwal, Prakhar Jagran. कार्यक्रमादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी उपस्थित सर्व पत्रकारांचे स्वागत केले. पत्रकार हे समाजाचा आरसा आहेत. कठीण परिस्थितीत ते आपले कर्तव्य बजावत असतात, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. विशेष म्हणजे गजानन राजमाने यांनी लिहिलेले 'खांद्यावरचे स्टार्स' हे प्रेरणादायी पुस्तक भेट म्हणून मिळाल्याने पत्रकारांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी किन्हवली पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला.